सूर्यकिरण तीक्ष्ण फार डोळ्यांवर करते अत्याचार. लवकर काळजी घ्या मंडळी, वेळीच करा विचार. मंडळी, उन्हाळा आला की या उन्हाचा त्रास फक्त आपल्या शरीरावर नाही तर आपल्या डोळ्यांवर सुद्धा होतो. मात्र योग्य ती काळजी घेतली तर आपल्या या डोळ्यांना होणाऱ्या त्रासापासून आपण बचाव करू शकतो. हे मी नाही, योग्य असे नेत्रतज्ञ बोलतायत. पुण्यातील प्रसिद्ध डॉक्टर अनिल दुधभाते. या उन्हामुळं आपल्या डोळ्यांना काय काय त्रास होतो आणि त्यावर आपण बचाव कसं करू शकतो याच बद्दलचा हा छोटासा व्हिडिओ.
नमस्कार, मी डॉक्टर दुधभाते अनिल, डॉक्टर दुधभाते नेत्रालय रेटिना सेंटर येथे गेली पंधरा वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. सध्या उष्णता खूप वाढलेली आहे, दमट वातावरण जास्त झालेलं आहे, त्यामुळे डोळ्यावरती त्याचा असर होत आहे. त्यालाच कंजंक्टिव्हायटिस म्हणतो. त्याचे लक्षणं काय आहेत? डोळा लाल होणं, डोळ्यातनं पाणी येणं, डोळ्यामध्ये खुपणं हे कंजंक्टिव्हायटिसचे लक्षणं आहेत. त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो की डोळे येणं. तर हे डोळे जे आहे या दमट वातावरणामध्ये जास्त येत असतात. तर तुम्ही काय उपाय करायला पाहिजे? तर हे येऊ नये म्हणून तुम्ही बाहेर जात असताना अल्ट्राव्हायोलेट प्रोटेक्टिव्ह असे ग्लासेस असतात, त्याचा वापर करायला पाहिजे. वारंवार डोळ्याला हात लावणं टाळलं गेलं पाहिजे. आणि जर तसं जर काही तुमच्या लक्षात आलं की डोळ्यातनं पाणी येतंय, डोळ्यातनं घाण येतंय, डोळा चिटकला आहे, तर अशा लक्षणं दिसल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या नेत्रतज्ञाकडे दाखवून त्याच्यावरती वेळीच उपाय जर केला तर तुमच्यापासून तो इतरांना ट्रान्सफर होणं हे आपल्याला अवॉइड करता येतं, हे टाळता येतं. आणि त्यामुळं आता जे काही संख्या ओ पी डीमध्ये बरीचशी संख्या ही कंजंक्टिव्हायटिस म्हणजे डोळे येण्याची वाढलेली आहे, तर याला आपण कुठंतरी आळा घालू शकतो. धन्यवाद.
बरोबर, म्हणून टेन्शन नाही घ्यायचं, फक्त थोडी काळजी घ्यायची आणि तुमच्या एका शेअरने फार जणांना मदत होऊ शकते. म्हणून योग्य ती काळजी घेतली तर या उन्हाळ्याचा आनंद आपण नक्कीच घेऊ शकतो.